HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
सुमारास नागठाणे येथे उत्तरवाहिनी कृष्णा संस्थेच्या वतीने विविध पदांवर निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान. नागठाणे तालुका पलूस येथील उत्तरवाहिनी कृष्ण परिसर विकास संस्थेच्या वतीने विविध पदांवर निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अतनी शुगर वर्क्सचे MD Ramchandra लटके प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उत्तरवाहिनी कृष्णा परिसर विकास संस्थेचे अध्यक्ष सुहास पाटील होते. गावातील गट तट बाजूला करून सर्वांनी गावच्या विकासासाठी एकत्र येण्याचा संकल्प श्री नागेश्वर देवालयात श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी रामचंद्र भाडळकर यांची हुतात्मा साखर कारखान्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, लक्ष्मण शिंदे यांची हुतात्मा साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल, गंगाराम सूर्यवंशी यांची हुतात्मा साखर कारखान्याच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. विजय माने यांचे नागठाणे सरपंचपदी निवड झाल्याबद्दल, दीपक पाटील यांची नागठाणे विकास सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल, दिलीप कुलकर्णी यांची महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघटनेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. तर प्रकाश मांगलेकर यांची उपाध्यक्ष सांगली जिल्हा भाजपा कार्यकारिणी निवड झाल्याबद्दल, युवराज तोडकर यांची पलूस तालुका भाजपा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल, भरत पाटील यांची पलूस तालुका भाजपा सदस्यपदी निवड झाल्याबद्दल, भाग्यश्री साळुंखे पाटील यांची भाजपा सांगली जिल्हा मोर्चा सरचिटणीसपदी झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. तसेच ॲडव्होकेट ओंकार पाटील यांची सार्वजनिक मोफत वाचनालयाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल, बाळकृष्ण शिंदे यांची हुतात्मा बाजारच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल, अभिजित शिंदे यांचे उत्कृष्ट अभियंता पुरस्कार मिळाल्याबद्दल, इंद्रजित पाटील यांची पलूस तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल, गौस महम्मद लांडगे यांची महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल व संजय पाटील यांची वसंतदादा पाटील साखर कारखान्याच्या MDपदी नियुक्ती झाल्याबद्दल यांच्या संस्थेच्या वतीने सन्मानित करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष सुहास पाटील, रामचंद्र लटके, लक्ष्मण शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे उपाध्यक्ष आनंदा अडीसरे तर आभार संजय येडेकर यांनी मानले. सूत्रसंचालन भिकाजी साळुंखे पाटील यांनी केले. गणेशनगर येथे गावातील स्थळांच्या अंतराचा दिशादर्शक फलकाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.